आणि बीडच्या परळीतून एक धक्कादायक बातमी आहे. व्हाईटनर नशेच्या आहारी गेलेल्या एका तरुणानं आपल्याच कुटुंबावर हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये त्याची आजी मृत्युमुखी पडली, आई वडील गंभीर जखमी आहेत. एकूणच या स्वस्त नशेनं बीडला कसं गिळलंय हे सांगणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
बीडच्या परळीमध्ये रक्तरंजित थरार, नशेखोर तरुणाचा कुटुंबावर हल्ला, आजीचा मृत्यू तर आई वडील जखमी. परळी शहर एका धक्कादायक घटनेनं हादरलंय. शनिवारी सायंकाळी एका नशेखोर तरुणानं आपल्याच कुटुंबावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात 90 वर्ष आजीचा मृत्यू झाला तर आई वडील गंभीर जखमी झालेत. परळी शहरातील रमजान कुरेशी यांचं चिकन सेंटर आहे. त्यांचा 20 वर्षांचा मुलगा अरबाज कुरेशी नशेच्या आहारी गेला. व्हाईटनर, सुलोचन असा स्वस्त नशा तो करतो. शनिवारी सायंकाळी 5:30 वाजता तो घरी आला. नशेच्या अवस्थेत पाहून आई वडील त्याच्यावर रागावले. यानंतर नशेत असलेल्या अरबाजनं कुटुंबावर हल्ला केला. या हल्ल्यात आई वडील गंभीर जखमी झाले आणि 90 वर्ष आजीनं आपला जीव गमावलाय. आई वडिलांवर हल्ला केल्यानंतर आरोपी घरातच बसला होता. संभाजीनगर पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलंय.
कालच्या घटनेवर आपली काय प्रतिक्रिया आहे?
माननीय बीड जिल्ह्याचे अधीक्षक माननीय कावस साहेब यांचा जिल्हाभर दरारा आहे आणि कालचा जे प्रकार हे नशेच्या आहारी जाऊन एका मुलाने आई वडिलावर आणि आजीवर प्राणघातक हल्ला केलेला आहे. या हल्ल्यात आजी जागीच ठार झालेली आहे. आई वडील अंबाजोगाई रुग्णालयात उपचार चालू आहे. तरी प्रशासनाने परळी शहर हे नशेचं केंद्रबिंदू बनत चाललेले आहे. प्रशासनाने आणि कावस साहेबाने ह्या परळी शहरावर लक्ष द्यावे ही परळीकरांची मागणी आहे.
बीडमध्ये नशेखोरीचं प्रमाण वाढलंय. यामध्ये व्हाईटनर, सुलोचन अशा स्वस्त नशा करणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक आहे. अशा स्वरूपात नशा करणं दारूपेक्षाही घातक असल्याचं म्हटलं जात आहे. या नशेखोरांना आपण काय करतो याचं भान नसतं. नशेत असताना एखादी गोष्ट मनात आणली की ती करायचीच, मग अगदी कुणाचा जीव घ्यायलाही ते मागे पुढे बघत नाहीत. अशी नशेखोरांची मानसिक अवस्था असते. बीड पोलिसांकडून अशा नशेखोरांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र या कारवाईला आता आणखी वेग आणणं गरजेचं आहे. Akash Sawant, NDTV Marathi, Beed.